नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अर्ध्या महाराष्ट्राची पाण्याची तहान टँकरवर. सध्या नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. उन्हाच्या तडाख्यात पाण्यासाठी नागरिकांची दररोज पायपीट सुरू असून महिलांचे हाल होत आहेत. आज मितीला अर्ध्या महाराष्ट्राची तहान टँकरवर भागवावी लागतीये. यंदा राज्यात उन्हाच्या तीव्र झळा सोसाव्या लागत असतानाच आता पाणी टंचाईचाही मोठा प्रश्न उभा ठाकलाय. राज्यातील अनेक गावात पाणी टंचाई पाहायला मिळते, त्यामुळे गावागावात टँकरनं पाणी पुरवठा केला जात असल्याचं चित्र आहे. राज्यातील 16 जिल्ह्यांमध्ये 1384 गावं आणि वाड्यांवर 478 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय, ज्यात सर्वाधिक टँकर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुरू आहेत. गेल्या आठवड्यात हा आकडा 223 होता, मात्र आठवड्याभरात हा आकडा 250पेक्षा जास्त झालाय. सध्याच्या परिस्थितीला अर्ध्या महाराष्ट्राची तहान टँकरवर भागवण्याची वेळ आली आहे. पहा कुठे किती टँकर. ठाणे 36 टँकर, रायगड 21 टँकर, पालघर 17 टँकर, नाशिक 22 टँकर, अहिल्यानगर 56, पुणे 31, सातारा 55, सांगली 2, सोलापूर 5, छत्रपती संभाजीनगर 135, जालना 46, नांदेड 2, अमरावती 12, वाशिम 1, बुलढाणा 28 आणि यवतमाळ 8.